जोपर्यंत संघटना वाढीचा विषय असतो तर आपलं स्वबळ वाढवण्यासाठी संघटनेचं सगळं काम कायम चालू असतं. आणि तुमच्या डोक्यात जो प्रश्न आहे की महायुती, आघाड्या ह्या सगळ्या विषय निवडणुकीपुरता मर्यादित असतो. त्यामुळे bhartiyjantaparty अशी संघटना आहे आणि ज्याचं देशभर अशा पद्धतीचं संघटन आहे की स्वतःचे नोंदणीकृत त्याचे 15 कोटीपेक्षा जास्त सदस्य आहेत, जिल्ह्यामध्ये सुद्धा 2.75 लाख सदस्य आहेत. त्यामुळे आपण संघटना वाढीसाठी स्वबळ हाच विषय असतो. आणि जोपर्यंत संघटना वाढवण्यासाठी प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचं 51% मताधिक्य होईल इथपर्यंत स्वबळाच्या तयारी आपण करतो आणि त्याचा प्रत्यय आपल्याला लोकसभा आणि विधानसभेमध्ये आलेलाच आहे. आणि मला असं वाटत नाही की माझी जिल्हाध्यक्षपदाची 2 वर्ष पूर्ण होत आली आहे. इथे कुठल्याही प्रकारचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये गट नाही. विरोधी पक्षाची माणसं असतात ती अशा पद्धतीचा गट आहे, अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करतात आणि गैरसमज करतात. तुम्ही 2 वर्षामध्ये बघितलं असेल, लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, पदवीधरची निवडणूक, आमचं सगळी अभियानं आणि ह्या सगळ्या बैठका यामध्ये सगळेजण जे आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत ते सगळे एकच व्यासपीठ शेअर करताना दिसतात आणि जो काही निकाल मिळतो त्यातनं कधीही कुठे सिद्ध होत नाही किंवा कुणाच्याही आमच्या मनात काय असं नाही की इथे 2 गट आहेत.
एकनाथ नाडकर्णी यांनी एक वेगळा मेळावा घेतलेला होता आणि त्यांनी मागणी केली होती.
एकनाथ नाडकर्णी हे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते होते. निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही गोष्टी असतात, पक्षशिस्तीचा भाग असतो, त्याच्यामुळे थोडेसे ते आमच्यापासून त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये लांब होते. आमच्या आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या त्यांच्या कामाविषयी आमच्या मनात कुठलाही विषय नाही आणि त्यांनी घेतलेला मेळावा असा नाही ते पक्षात यावेत किंवा पक्षात सक्रिय व्हावेत यासाठी काही कार्यकर्त्यांनी आग्रह धरला असेल आणि त्यानिमित्ताने बैठक झाली असेल. वरिष्ठ पातळीवर याचा योग्य तो विचार केला जाईल. भारतीय जनता पार्टीचं असं आहे की एकही आपला कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीच्या मुशीत तयार झालेला आहे तो भारतीय जनता पार्टीतून लांब जाता नाही, पण त्याचबरोबर पक्षशिस्त ही सुद्धा महत्त्वाची असते. त्यामुळे अशा काही गोष्टी असतात. भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता जोडणारी पार्टी.
Thank you.
त्याचप्रमाणे.
कुठली मध्ये जो कार्यकर्ता प्रमुख असतो आणि काम करत असतो तर त्याला तिथल्या अडचणी माहीत असतात. गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला गावातले काही अडचणी असतात त्या माहीत असतात. तसं तालुक्याच्या वतीने त्यांच्या अडचणी आहेत त्या सगळ्यावर त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीची वरिष्ठ मंडळी करतील आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीचा पुन्हा त्रास होणार नाही किंवा अशा पद्धतीला सामोरं जावं लागणार नाही याची काळजी आम्ही घेतो.